नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आज तुम्हाला मराठी लघुलेखनाबद्दल चे व्यंजन दोन वर्तुळ आणि त्रिकोणमध्ये समावलेले आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. त्याकरिता आपण सर्वप्रथम गोल वर्तुळ काढून त्यामध्ये अधिकचे चिन्ह आणि दुसरे गोल वर्तुळ काढून त्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह काढून पुढील व्यंजने मी तुम्हाला कशी येतात ते सांगतो. त्याप्रमाणे अधिकचे चिन्ह काढल्यानंतर या शब्दाला खालून वर असा काढल्यानंतर हा जो भाग आहे तो ल, त्याच्यानंतर हा वरून खाली र, त्यानंतर त्याच्याच विरुद्ध श शाळेचा आणि षटकोनाचा श, त्याच विरुद्ध ज्ञ हे व्यंजन आपण इथे लिहिलेले आहे. तसेच वर्तुळामध्ये गुणाकाराचे चिन्ह काढून त्यामध्ये सर्वप्रथम वरून म, त्याच्याच विरुद्ध न आणि न, त्यानंतर त्याच्या बाजूला वरून खाली स, त्यानंतर त्याच्या विरुद्ध ट आणि ठ ही रेष हे व्यंजन येते. तसेच त्रिकोणामध्ये जर आपण पाहिले तर एक नव्वद अंशाचा कोन जर धरला तर त्यामध्ये आपल्याला त आणि थ हे रेषा हे व्यंजन येते. तसेच तीस रेषा तिथून आपण सत्तर अंशाचा कोन जर पकडला तर प आणि फ ही रेषा हे व्यंजन येते. त्याच्यानंतर या ठिकाणाहून आपण वरून खाली ही रेष काढल्यास च आणि छ हे व्यंजन येते. त्याचप्रमाणे आपण लघुलेखन ही कला त्यामध्ये व्यंजन थिंक आणि डॉट म्हणजे पातळ रेषा आणि दाट रेषा यामध्ये बाकी व्यंजन दडलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण जर ही रेषा जर पाहिली आपण तर क आणि ख हे व्यंजन येते. त्याचप्रमाणे तीच रेषा थोडीशी गडद काढून म्हणजेच पेन्सिलला थोडा जोर लावून ती रेषा आपल्याला ग आणि घ हे दर्शवते. या व्यंजनांना एकमेकांशी जोडून जो शब्द तयार होतो त्यामध्ये आपण तो शब्द असा वाचू शकतो. जसे की आपण म ही रेषा काढल्यानंतर त्याच्यानंतर खाली आणखी न काढल्यास त्याचा मन हा मन हा एक शब्द तयार होतो. तसेच प हा शब्द काढल्यानंतर त्याच्या पुढे क रेष काढली तर प क शब्द तयार होतो. तसेच याप्रमाणे आपल्याला या व्यंजनांचा सराव केल्यानंतर त्यांची जोडणी केल्यास आपल्याला शब्द तयार करता येतो. या व्यतिरिक्त या शब्दांची निर्मिती होण्याकरिता त्यांना स्वरांची आवश्यकता आहे. करिता पुढील वर्गाकरता आपण भेटू. धन्यवाद.